नमस्कार, मी शिवानंद स्वामी, हिंदू जनजागृती समिती, कोल्हापूर. आज आपण बघतो की भक्तिभावानं एक सात दिवस गणेश मू- मूर्ती अ, सर्वजण पूजतात आणि शेवटी प्रशासन म्हणते की कुंडामध्ये विसर्जन करा. खरं म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीनुसार प- परंपरा आहे, आपलं शास्त्र आहे की गणपती वाहत्या पाण्यातच विसर्जन केलं पाहिजे आणि त्याची पवित्रता जे आहे ते पाण्याच्या माध्यमातून सर्व दूरपर्यंत पसरून त्याचा लाभ भाविकांना होतो. त्यामुळं आमचं प्रशासनाला असं हे आहे की ज्या शाडूच्या मूर्ती आहेत ते त्या माध्यमातून कुठं प्रदूषण होत नाही, तर त्या वाहत्या पाण्यातच विसर्जन झाल्या पाहिजे. आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिस पण त्याच्यावर काय अ, प्रदूषण होत नाही, तर त्यामुळं तर अ, कोर्टानं त्यावर बंदी उठवलेली आहे. अ, त्यामुळं जनता आता ठरवलं की बाबा कुठं हा प्रदूषण हे अ, विसर्जन करायचं. खरं म्हणजे प्रशासनानं अ, न्यायालयानं त्यांना निर्देश दिलेला आहे, फक्त कुठं आदेश दिलेला नाही अ, की अ, वाहत्या पाण्यातच विसर्जन करायला पाहिजे असं. की आमचं एवढंच म्हणणं आहे की प्रशासनानं फक्त प्रबोधन करावं, जनता ठरवल कुठं अ, विसर्जन करायचं मूर्ती.
प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील प्रशासनानं पंचगंगा नदीमध्ये विसर्जन करू नये यासाठी विविध उपाययोजनांची अंमलबजावणी चालू केलेली आहे. आणि प्रतिवर्षाप्रमाणे सर्व जनतेची मागणी आहे की पंचगंगा नदीच्या वाहत्या पाण्यामध्येच विसर्जन व्हावं. प्रदूषणाच्या मुद्द्यावर महापालिका याला विरोध करते, परंतु महापालिकेची अक्षरशः लाईट तोडण्यापर्यंत प्रदूषण नियंत्रण महामंडळानं महापालिकेवर प्रदूषणाबद्दल कारवाई केलेली आहे. आज बघितलं की आज देखील दुधाई नाल्याचं पाणी, जयंती नाल्याचं पाणी, त्यानंतर विविध रुग्णालयाची घाण रोज नदीमध्ये मिसळते. विविध कारखान्यांचं सायझिंगचं पाणी असेल, विविध साखर कारखान्यांचं पाणी असेल, हे पंचगंगा नदीमध्ये प्रदूषण करतं. याच्यावर कोणतीही उपाययोजना नाही आणि फक्त गण गणपती आले की यांना प्रदूषणाची आठवण होते. आणि आमचं असं म्हणणं आहे की ज्यांना नदीमध्ये विसर्जन करायचं आहे त्यांना तुम्ही अटकाव करता कामा नये, कारण आपली ही नदी बारमाही वाहत्या पाण्याची आहे. आणि ज्यांना बाबा वाटतंय की बाबा ह्याच्याप्रमाणे विसर्जन करावं, प्रदूषण होतंय म्हणून, परंतु ज्या जे लोक धार्मिक भावनेनं पंचगंगा नदीमध्ये विसर्जन करणार असतील तर त्यांना कोणत्याही प्रशासनानं अटकाव करू नये. वेळोवेळी ज्यावेळी अटकाव करण्याचा प्रयत्न केला त्यावेळी जनतेने दाखवून दिलेलं आहे की आपली इच्छा काय आहे. आणि दुसरी गोष्ट, आज इचलकरंजीसारख्या शहरात सगळ्यात जास्त प्रदूषण पंचगंगा नदी होते आणि त्या ठिकाणी हेच पाणी जातं आणि तिथं नदीमध्ये विसर्जन होते.
इचलकरंजीमध्ये मोठे गणपती होतात, छोटे गणपती सगळे नदीमध्ये विसर्जन होतात. तिथली राजकीय इच्छाशक्ती जबरदस्त आहे आणि इथं प-, प्रशासन का अटकाव करतंय? इचलकरंजी काय कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर आहे काय? आणि इचलकरंजीमध्ये प्रदूषणाचं प्रमाण जास्त आहे. असं असताना प्रशासन मुद्दामन जाणीवपूर्वक उगीच काही चार पुरोगामी लोक उगीच प्रशासनाचं हे वावडं करतात आणि इथं प-, विसर्जन केलेली मूर्ती न्यायला महापालिकेकडे यंत्रणा नाही. आग-, आग-, एक एक वेळा अगदी कचऱ्याच्या गाडीतून नेताना कार्यकर्त्यांनी अडवलेलं आहे आणि त्या ठिकाणी विसर्जनाची महापालिकेकडे व्यवस्था नाही. त्यामुळे महापालिकेने द्रविडी प्राणायाम करू नये. ज्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे ज्यांना वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आहे त्यांना वाहत्या पाण्यात करण्यापासून कुठेही रोखू नये.
माझं नाव सुशील भांदिगिरे, सामाजिक कार्यकर्ता, जुनावद्वार पेठ. गेली दोन तीन वर्ष मी पंचगंगा नदीच्या जबाबदार असणारे घटक जे प्रदूषणाला आहेत या संदर्भात महानगरपालिका आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. त्या अधिकाऱ्यांना पंचगंगा नदीवर आणलं, त्यांना जे जे जबाबदार घटक आहेत त्यामध्ये दुधाळीतून येणारा नाला आहे, त्या नाला नदीमध्ये मिक्स होतो, त्या ठिकाणी काळं पाणी तयार होतं. जे नदीला पवायला येणारे लोक आहेत ते आता आजारी पडायला लागलेले आहेत. मग ह्यावेळी त्यांना मी ज्यावेळी दाखवून दिलं की ह्याच्या उपाययोजना करा, त्याकडे महानगरपालिकेने प्रशासनानं दुर्लक्ष केलं. दुसरी गोष्ट म्हणजे गंगावेश मार्गे पंचगंगा नदीकडे जे येणारं पाणी आहे गटरीचं नाल्याचं, हे डायरेक्ट गटरी मार्गे नदी मार्ग नदीवरून मंदिरामार्गे पाण्यामध्ये जातं, ही आम्ही त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. मगाशी आपण बघितलं असाल की कॉर्नरलाच नदीला एंट्री करताना नाल्याचं आणि ड्रेनेजचं पाण्याची दलदल त्या ठिकाणी सगळी साठलेली आहे आणि पाऊस पडला की सगळं पाणी नदीमध्ये जाते. मग ह्याला जबाबदार कोण आहे या संदर्भात पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. ह्याच्यावर महानगरपालिकेला कारवाई कुठलीही करायची नाही, पण वर्षातनं एकदा गणपती आले, आम्ही भक्तिभावानं घरामध्ये आठ दिवस तिची पूजा करायची आणि ज्यावेळी नदीवर आम्ही मूर्ती सोडायला आलो की त्या ठिकाणी महानगरपालिका प्रशासन बॅरिकेड मारते आणि अडवणूक करते की गणपती नदीत सोडू नका, प्रदूषण होते. मूळ प्रदूषणाचा जो विषय आहे तो राहिला बाजूला ज्या घटकामुळे होतोय, पण देवाधर्मामुळे जर विसर्जन होत असेल तर महानगरपालिकेनं सांगावं की ह्याच्या मागं पन्नास वर्ष आम्ही गणपती नदीत सोडलं, त्यावेळी प्रदूषण झालं नाही. या नदीच्या पलीकडे प्रयाग, वडिंगेपाडी, चिखली, गगनबावड्यापर्यंतच्या गावामध्ये नदीमध्ये गणपती सोडला जातो. शिरोलीपासनं इचलकरंजीपर्यंत गणपती नदीमध्ये सोडला जातो. मग या एवढ्याच पंचगंगा नदीमध्ये सोडलं नाही म्हणजे प्रदूषण होत नाही असं काय महापालिकेचा तर्क लावलेला आहे का? हा खरोखर एक समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे. आणि ज्या भक्तिभावानं आपण गणपतीला गौराईला पुजतो, तर माझं कळकळीची विनंती आहे नागरिकांना की आपण हिंदू आहोत, आपल्या धर्माच्या रूढी परंपरेनुसार आपण वाहत्या पाण्यामध्ये गणपतीचं विसर्जन उद्या करावं, ही या ठिकाणी माझी एक विनंती आहे.
धन्यवाद.